amravati सह अनेक जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून संततधार पाऊस बरसत असल्याने अनेक ठिकाणी मोठे नुकसान झाले आहे. अशातच बरसत असलेल्या पावसाने मेळघाटातील बेलकुंड घाटात दरड कोसळली आहे. दरड कोसळल्याने ये जा करणारी सर्व वाहने अनेक तास ठप्प झालीत. अशात आता प्रशासनाने मलबा काढण्यासाठी युद्ध पातळीवर सुरुवात केली आहे.
विदर्भात सध्या जोरदार पाऊस बरसत आहे. यात यावर्षी अनेक जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळल्याने अनेक ठिकाणी मोठे नुकसान झाले. आता पुन्हा गेल्या दोन दिवसांपासून amravati जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळला तर सर्वाधिक मेळघाटात पाऊस बरसल्याने तीन सप्टेंबरच्या दिवशी मेळघाटातील बेलकुंड घाटात अचानक दरड कोसळली. टेकडीवरून दरड कोसळल्याने मलबा रस्त्यावर येऊन पडला. अशात रस्त्यावर ये जा करणारे अनेक वाहने अनेक तास ठप्प झाली. ही घटना व्याघ्र प्रकल्पातून जाणाऱ्या रस्त्यांवर घडली. या मार्गावर आता दरड कोसळल्याने ये जा करणाऱ्या प्रवाशांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. राजदेव बाबा ते बेलकुंड या घाट रस्त्यात दरड कोसळल्यामुळे अनेक तास वाहतूक व्यवस्था कोलमडली होती. अशाने प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागला. जेसीबीच्या साहाय्याने कोसळलेली दरड हटविण्यास युद्ध पातळीवर सुरुवात करण्यात आली आहे.